खरं सांगू का, बरं असतं वेडं असणं. खरं सांगू का, बरं असतं वेडं असणं. बुद्धिवादी शहाण्यांच्या जगात थोडं असणं आणि बरंचसं नसणं. खरं सांगू का, बरं असतं वेडं असणं. बुद्धिवादी शहाण्यांच्या जगात थोडं असणं आणि बरंचसं नसणं. वाद, संवाद, विवाद, अपवाद या क्लिष्टतेत अडकण्यापेक्षा गर्दीतल्या एकांतात जगणं आणि नियमितपणे अनियमित वागणं. एक सांग मला, फूल कसं उमलतं हे शोधण्यापेक्षा किती आनंदाचं असतं सारं काही विसरून एकटक त्याला उमलताना बघणं. समुद्राची खोली, आकाशाची उंची मोजण्यापेक्षा किती छान असतं त्यांच्या निळाईत आणि त्यांच्या गर्द गहनतेत हरवून जाणं. राग, अनुराग, शब्द, स्वर यात गुंतण्यापेक्षा किती सुखाचं असतं वाऱ्याच्या झुळकेवर हलके हलके मनमोकळं शीळ घालणं. खरंच इतकं आवश्यक असतं का रे प्रत्येक गूढ उकळणं? खरंच इतकं आवश्यक असतं का रे प्रत्येक गूढ उकळणं? अस्तित्वाचे पुरावे दाखले देण्यापेक्षा मस्त असतं वेडं होऊन ते कोडं जगणं. मस्त असतं वेडं होऊन ते कोडं जगणं.